श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आजचे स्वामी विचार. आयुष्यात परिस्थितीला लागलेली नजर कष्टाने काढावी लागते. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दररोज देवाजवळ दिवा लावतो, पण तुम्हाला माहिती आहे का, जेव्हा आपण घरात देवघरात दिवा लावतो तेव्हा दिवा लावताना दिव्यामध्ये ही एक वस्तू नक्की टाका, त्यामुळे चमत्कार घडेल आणि श्रीमंती तुम्हाला लाभेल. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. दिवा लावताना पैसा खेचणारी अशी एक वस्तू नक्की दिव्यात टाका, त्यामुळे घरात अपार सम संपत्ती येईल. अशी एक गुप्त गोष्ट मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. देवघरात आपण रोज दिवा लावतो, पण त्यात ही एक वस्तू जर तुम्ही टाकली तर आजारपण तुमच्या घरचा रस्ता कायमच विसरून जाईल. हा उपाय इतका सोपा आहे की तुम्ही पटकन कराल आणि त्याचा चमत्कारही तुम्हाला हळूहळू भेटेल. देवपूजेत दिव्याचं महत्त्व आधी जाणून घेऊया. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये दिव्याला सात्विक प्रकाशाचा स्रोत असं म्हटलं जातं. दिवा म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचं प्रतीक असं मानलं जातं. जेव्हा आपण देवघरात दिवा लावतो तेव्हा तो केवळ प्रकाश देत नाही, तर आपलं मन, घर आणि वातावरणही तेजोमय, प्रकाशमय करतो. दिवा लावल्याने नकारात्मक ऊर्जा ही दूर होते आणि सकारात्मक कंपन निर्माण सगळीकडं होतं. यत्र दीप सदा ज्योती तंत्र लक्ष्मी निवासिनी, म्हणजे जिथे दिवा पेटतो तिथे लक्ष्मीचा वास सदैव असतो. तर दिवा कशाचा असावा ते पाहूया. दिवा साधारणपणे दोन प्रकारचे असतात, एक म्हणजे तेलाचा आणि दुसरा म्हणजे तुपाचा. आता तुपाच्या दिवाचे महत्त्व जाणून घेऊया. हा सर्वात पवित्र असा मानला जातो. तूप म्हणजे सात्विकीचं सात्विकतेचं मूर्त स्वरूप. हा दिवा लावल्यानं देवाला प्रसन्नता लाभते. आता तेलाचा दिवा पाहूया.
तीळ तेल किंवा सरसो तेलाचा दिवा लावल्याने पितर प्रसन्न होतात आणि आपल्या जीवनातील अडथळे दूर होतात. पण लक्ष्मी पूजेसाठी, घरातील शांततेसाठी तुपाचा दिवा सर्वश्रेष्ठ मानला जातो. आता दिव्यात अशी कोणती वस्तू आहे जी टाकावी ते पाहूया. ती वस्तू आहे ती म्हणजे लवंग. सर्वांना माहीतच आहे, लवंग लक्ष्मीला खूप प्रिय आहे. लवंगाला आपल्या संस्कृतीत अतिशय पवित्र असं स्थान आहे. विष्णू व लक्ष्मीला प्रिय मानली जाणारी ही वस्तू म्हणजे लवंग आहे. दिव्यात तुपाबरोबर लवंग टाकून तो दिवा देवघरात लावला की घरातील आजारपण, नकारात्मकता, वादविवाद यांचा प्रभाव कायमचा संपतो आणि घरात शुद्ध वातावरण, आनंदमय वातावरण तयार होतं. असं म्हटलं जातं, लवंगाचा जो सुगंध आहे तो यमदूतांनाही दूर पळवतो. लक्ष्मी पुराणात लवंगाला समृद्धीची बीज असं म्हटलं आहे. दक्षिण भारतात लवंगाचं महत्त्वपूर्ण असं स्थान आहे. तिथे दिव्यात लवंग टाकून दरवाजाजवळ दिवा ठेवला जातो, कारण त्यामुळे घरात संपन्नता वाढते असं मानलं जातं. आता दिव्याची पूजा कशी करावी तर सकाळी लवकर उठावं आणि स्नान करून देवघर स्वच्छ करावं आणि तुपाचा किंवा तेलाचा दिवा देवघरात तयार करून लावावा आणि दिव्यात दोन लवंग टाकावेत. दिवा पेटवून देवासमोर लावावा. दिव्याला नमस्कार करून प्रार्थना करावी, हे दिव्या माझं जीवन असंच प्रकाशमान कर. हा दिवा उंबरठ्यावरही तुम्ही ठेवू शकता, कारण उंबरठ्यावर लावलेला दिवा घरात प्रवेश करणाऱ्या प्रत्येक नकारात्मक शक्तीला थांबवतो. आता लवंगाचे फायदे म्हणजे दिव्यात लवंग टाकून लावलेल्या दिव्यामुळे आजारपण दूर होतं. घरात जर भांडण, तणाव, नकारात्मक ऊर्जा असेल तर ती दूर होते आणि लक्ष्मी प्रसन्न होते आणि पैशाचे सर्व मार्ग मोकळे होतात. मुलांच्या शिक्षणातही प्रगती होते. कुटुंबात सौहार्द निर्माण होतं. आता लवंगाचं पाणी जे आहे ते शिंपडण्याचे फायदे पाहूया. दिव्यात जाळलेले लवंग नंतर पाण्यात टाकून ते पाणी घरभर शिंपडलं तर दारिद्र्य दूर होतं. त्या पाण्याने जर तुम्ही घर पुसला तर घरात सकारात्मक ऊर्जाही स्थिर राहते. शनिवारच्या दिवशी शक्यतो पाणी शिंपडल्यास शनिदोष शांती दूर होते. आर्थिक प्रगतीसाठी दिव्याचा उपयोग आपण पाहूया. शुक्रवारच्या दिवशी दिव्यात लवंग टाकून लक्ष्मीसमोर ठेवला की पैशाचं आकर्षणही वाढतं. व्यापार, नोकरी, व्यवसाय सर्व क्षेत्रात प्रगती होत राहते.
जे घर कायम पैशाच्या टंचाईत अडचणीत असतं त्या घरात हळूहळू बरकत पैसा यायला लागतो. दिव्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा ही पसरते. लवंगाचा सुगंध मानसिक शांतता देतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा आणि हा उपाय नक्की करून पहा, तुम्हाला चमत्कार भेटेल. धन्यवाद.